नांदेडमध्ये सासरी गेलेली पत्नी माहेरी येत नसल्यानं एका पतीनं अजब पाऊल उचललं. माहेरी गेलेल्या पत्नीला नातेवाईक सासरी परत पाठवत नाहीयेत, त्यामुळं पती थेट मोबाईल टॉवरवर चढला आणि त्यानं पत्नीला व्हिडीओ कॉल केला. धक्कादायक बाब म्हणजे पती आणि पत्नी दोघेही मूकबधीर आहेत. पुढे काय घडलं पाहूया या व्हिडिओतून. नांदेड बस स्थानक परिसरात सोमवारी संध्याकाळी ही घटना घडली. माहेरी गेलेली पत्नी सासरी येत नसल्यानं पतीनं हा मार्ग निवडला. शादुल शेख असं त्याचं नाव आहे. नांदेड जिल्ह्यातल्या मुखेड तालुक्यातल्या बेटमोगरा गावचा तो रहिवासी आहे. माहेरी गेलेली पत्नी आठवडा उलटून गेला तरी सासरी परत आली नाही. पत्नीचे माहेरचे नातेवाईक तिला नांदायला पाठवत नाहीत अशी माहिती पती शादुलला समजली. यामुळं टोकाचा निर्णय घेत शादुल सोमवारी संध्याकाळी शहरातल्या बस स्थानक परिसरातल्या मोबाईल टॉवरवर चढला. वर चढण्यापूर्वी उडी मारून आत्महत्या करणार असल्याचं त्यानं नातेवाईकांना सांगितलं होतं. शहरातील बस स्थानक परिसरात हा दोनशे फूट उंच मोबाईल टॉवर आहे. शादुल शेख या टॉवरवर चढल्याचं पाहून परिसरात एकच गर्दी झाली. शादुल यानं टॉवरवर चढून थेट पत्नीला व्हिडीओ कॉल केला आणि नांदायला येणार की नाही हे सांग अशी निर्वाणीची विचारणा केली. परतणार की नाही ते सांग, अन्यथा खाली उडी मारण्याची धमकी दिल्यानं एकच खळबळ माजली. विशेष म्हणजे शादुल आणि त्याची पत्नी दोघेही मूकबधीर आहेत. दरम्यान शादुल शेख यानं टॉवरच्या टोकावर जात तिथून पत्नीला हा व्हिडीओ कॉल केला होता. पती पत्नी दोघेही मूकबधीर आहेत. दोघात तब्बल एक तासांची चर्चा झाली आणि तोडगा निघाला. त्यानंतर हे थरार नाट्य थांबलं. यावेळी मोठी गर्दी जमली होती. तब्बल एक तास हे थरार नाट्य सुरू होतं. त्यानंतर पोलीस आणि नातेवाईकांच्या मध्यस्थीनं पतीला टॉवरवरून खाली उतरवण्यात यश आलं. पण या घटनेनं नांदेड परिसरात एकच गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं.